अनन्या संतोष चव्हाण. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझ्या कथेचे नाव आहे काळीज. मी सहावी पास झालो आणि गरिबीमुळे शाळा सोडून दिली. तेव्हा माझी आजूरची आजी आमच्या घरला आली नि माझ्या आईजवळ बसून <clears throat> म्हणाली, अक अक्का, तुझं पोरग शाळा सोडून बोंबलत हिंडतया. मी त्याच्यासाठी एक शेळी घेऊन देते, लाव सांभाळायला त्याला, म्हणजे पोरग बी गुतून पडल आणि तुझ्या गरिबीला पण तेवढाच हातभार होईल. आमच्या आजीने एक शेळी घेऊन दिली. रोज उठायचं, शेळी सोडायची, रानात जायचं, हा माझा दररोजचा उद्योग सुरू झाला. आणली तेव्हा शेळी गाभणच होती. दोनच महिन्यात तिला एक बोकड झालं. त्याचं नाव मी हरण्या ठेवलं. बघता बघता हरण्या बराच मोठा झाला नि आमच्या दोघांचा एकमेकांवर लई जीव बसला. एकदा माझ्या मामाचा मुलगा गुलब्या आमच्याकडं आला नि माझ्या आई अण्णांजवळ बसून नवसाचं काहीतरी बोलत होता. तेव्हा माझी मा आई म्हणत होती, अरे गुलब्या, हे सगळं खरं आहे र, पण माझ्या पोराला कळालं तर? माझं पोरगं आण पाणी खायचं नाही. त्यांच्या बोलण्याकडे माझं लक्षच नव्हतं. संध्याकाळी अंगणात झोपल्यावर गुलब्या मला म्हणाला, उद्या आपल्याला डोंगरावर सटवायला जायचं हाया. तुझ्या मामानं तुला बोलावलं या. तुला नवी कापडं घेतली ती या. आता झोप लवकर. पहाटे बैलगाडीतून मामा, मामी, बाया, माणसं सामान भरून आलेली नि आम्ही सगळीजण हरण्यासह तेथे पोहोचलो. बैलगाडीतलं सगळं सामान खाली उतरवलं. बकरं एका झाडाला बांधलं. थोड्या वेळानं दाढीवाली लुंगी घातलेली दोन बाप्पा आलं. त्यातल्या एकाच्या हातात सुरी होती. एकानं माझ्या हरण्याच्या पायाला धरलं, दुसऱ्या हातात सुरी घेऊन मंत्र म्हणत होता. हरण्याने एकदाच माझ्याकडे बघितलं आणि मोठ्यानं वराडलं. काय चाललंय हे मला कळायच्या आत दाढीवाल्यानं माझ्या हरण्याच्या नरड्यावर खणा खणा सुरी चालवली. त्याची कांड्या माझ्या सगळ्या हर अंगावर उडल्या. हरण्याचं मुंडकं आणि धड वेगळं झालं. धड थर थर कापलं नि शांत झालं. हे बघून मी मोठमोठ्यानं रडायला लागलो. सगळ्यांना शिव्या द्यायला लागलो. गडा गडा लोळायला लागलो. माझ्या हरण्याला का कापलं हे विचारत होतो, पण कोणीच माझं ऐकत नव्हतं. हरण्याचं मुंड हरण्याचं कातडं काढून झाडाला उलटं टांगलं होतं. मी लांबनच बघत होतो. माझी आई माझी समजूत घालीत होती, पोरा गप, तुझा मामा लय रागीट आहे, त्यांची मोठी पाहुणं आली ती या, त्यांच्या समोर तमाशा करू नको र बाबा. <clears throat> तेवढ्यात तिथं मामी आली. मी माझ्या आईला म्हणाली, वंस, तुझ्या पोरानं करायचं तेच केलं. माझ्या दोन पोरींच्या पाठीवर या सटवाईच्या न <clears throat> नवसानं पोरगा झाला. ती आज मी नवस फेडायला आलो तर तुझ्या कार्ट्यानं पार तमाशाच करून टाकला.
जणू काय तुझ्या घरातलं कोण मेल्यागतच. तुझं कार्ट मगापासून रडतया. ए पोरा, एवढं का रडतोयस? तुझी आई मेली का बाप मेला? मला जर माहीत असतं तर बाजारातनं शंभर बोकडांची दावण या सटवाई पुढे दिली असती. मामी फडा फडा बोलत होती. माझी आई खाली मान घालून डोळ्यातलं पाणी पदरानं पुसत होती. इकडं चुलवाईवर मटण शिजायला लागलं होतं. देवीच्या देवळामागं बसलो होतो. देवीला निवेद दाखवला. आलेली सगळी माणसं पोट भरून जेवली, पण माझ्या आईने एक घास बी खाल्ला नाही. सगळ्या बायका मिनत्या करत होत्या. ती म्हणाली, माझं पोरग जेवल्या बिगर मला एक घास बी जायचं नाही. आईच्या डोळ्याला धारा लागल्या होत्या. थोड्या वेळानं गुलब्या फडक्यानं झाकलेलं ताट घेऊन आला. मी म्हणाला, ए पोरा उठ, झालं गेलं विसरून जा, रडू नकस. हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. गुलब्यानं ताट उघडलं. ताटात दोन भाकरी, रस्सा आणि माझ्या हरणाचं कापलेलं काळीज होतं. मी कितीतरी ये त्या काळजाकडे बघत होतो. ते काळीज माझं होतं का हरणाचं होतं तेच मला कळत नव्हतं. असं वाटत होतं की ते काळीज अजूनही फडफडत होतं आणि मला विचारत होतं, अरे बाळा, मला अजून जगायचं होतं, तुझ्या बर खेळायचं होतं, मला अजून राडावडात बागडायचं होतं, पण त्या कसायाने मला मारून टाकलं, पण त्या कसायाने मला मारून टाकलं. माय बाप हो, या जगात यात्रा, करणी, आखाडी याच्या नावाखाली बोकड, कोंबड्या, शेळी यांची वारेबाप कत्तल केली जाते. निष्पाप जीव मारले जातात. त्याच निष्पाप जीवांना आपण चवी चवीने खातो. आपण माणसं आहोत की राक्षस? आपण माणसं आहोत की राक्षस? थांबवा ही प्राणी हत्या, थांबवा हा विनाश. धन्यवाद.